नमस्कार, मी संतोष विठ्ठलराव माने, मुक्काम पोस्ट चातारी, तालुका उमरखेड, मल्टीप्लायर अ, कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट कंपनी प्रतिनिधी. मी आता मौजे कारखेड, तालुका उमरखेड येथील शेतकरी रविशंकर प्रभाकर कदम यांच्या शेतात आलो. त्यांनी अ, त्यांचा हरभऱ्याचा प्लॉट पाहण्यासाठी आलो होतो. खूप छान प्लॉट आहे. त्यांनी या हरभरा प्लॉट वाढवण्यासाठी भरपूर गच्च फुलं आलेली आहेत आणि खूप अ, घाटे पण लागलेली आहेत त्यामध्ये. आणि हे हा प्लॉट तयार करण्यासाठी काय वापरलं त्यांच्या तोंडून ऐकू. रवी, सा सांगा बरं, तुम्ही या हरभऱ्याच्या प्लॉटसाठी वाढवण्यासाठी एवढा जबरदस्त प्लॉट आलेला आहे, तर काय काय व- उपाययोजना केली?
काही नाही, मल्टीप्लाय वापरलेला आहे.
मल्टीप्लायर वापरलेला आहे का?
हो.
कितींदा वापरलं या हरभऱ्याच्या प्लॉटसाठी?
तीनदा.
तीनदा. आणि या व मल्टीप्लायरचा रिझल्ट काय वाटतो तुम्हाला?
चांगला आहे.
चांगला आहे. त्यांचा हरभऱ्याचा प्लॉट जबरदस्त बसलेला आहे. याच्या शेजारीच मल्टीप्लायर न वापरलेला प्लॉट आहे, ते बघू आपण. तर हा प्लॉट, या प्लॉटला रासायनिक खताचा वापर केलेला आहे. एकदाच पेरणी केली असेल ना याची? तर हा प्लॉटला मल्टीप्लायरचा पुरवठा केलेला नाही आणि या प्लॉटला मल्टीप्लायरचा पुरवठा केलेला आहे. तर शेतकरी बांधवांना अ, सांगू इच्छितो की आपण आपल्या शेतीच्या भरघोस उत्पादनासाठी, सुपीकतेसाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा, कारण दोन्ही प्लॉट एकाच जागी आहेत. तर अ, या दोन्ही प्लॉटमध्ये अ, फरक ब जमीन आसमानचा फरक दिसतो आहे. हा प्ल प्लॉट मल्टीप्लायर वापरलेला प्लॉट आहे आणि हा प्लॉट मल्टीप्लायर वापरलेला नाही. तर त्याच्यामध्ये फुटव्याची संख्या कमी आहे, फुलं पण कमी आहेत, वाढ पण खूप कमी झालेली आहे. याच्यामध्ये हा प्लॉट गच्च झालेला आहे. फुटवे झाले, वाढ झाली भरपूर आणि फुलं पात फुलं घाटे भरपूर आहेत. तर धन्यवाद.